आपण कुडाळमध्ये जाऊ आणि नंतर आपल्या करामती मित्र आहोत. चला मिसळ पाव इली, खाऊया पटापट. चहा खायती दुपारचे 12:30 वाजले ना, चाय पिता हो. आणि आणि काय ना.
ही व्हिडिओ येत, ही व्हिडिओ येतली 18 तारीखला.
येवा नंतर बघा सगळ्या भेटतात.
नमस्कार मित्रांनो, कोकणात एका सुंदर व्हिडिओमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत हा. सकाळचे 8:15 झाले आणि मस्त सूर्योदय झाला. मगाशी घेऊक बरा होता पण सगळी घाईगडबडी होती बाहेर साडाशी आणि मी जाते आता कुडाळात. मग जास्त काय सांगायची गरज नाही, कारण थंबनेलवरसून कळता किंवा टायटलवरसून समजतात. तर असो थोडंसं बसचो प्रवास असतो. नंतर बांद्यात एक मित्र येतात आपलो, जो आता घट्ट झाली मैत्री आपली. चला मित्रांनो, अचानक एकटो गावलो, त्याका लागून आता डायरेक्ट बस स्टॉपवरती पोचले. बघूया आता खंयची ST आसा सावंतवाडीक जाणारी, नाहीतर मग कोण गावलो तर दोडामार्गपर्यंत जाय. आता ST गावता का बघूया, कारण 8:15ची हैसून होती, का 8 वाजता आता काय माहिती. STन फिरणं ना, त्यामुळे काय समजणार ना. गावाला जोग गावलो दोडामार्गपर्यंत बघूया, नंतर गावतली ST. तर मित्रांनो हे बघा सावंतवाडी ST. चला मित्रांनो, बांद्याच्या बस स्टँडवर तर पोहोचलो. तर वाट बघूया जरा अमित दादाची, किती वाजता येता बघूया. ना ना कुडाळ जातो आता मित्र, त्याची वाट बघतो.
तर मित्रांनो, शिगमोत्सवाक सुरुवात झाली. हे बघा इथे. हे हाडूच्यासाठी असतात. आता ना मी झारापीत पोचलो आणि जरा नाश्तो करून थांबलो. अमित दादा आणि मी बघूया, मिसळ पाव ऑर्डर केली. चला मिसळ पाव इले, खाऊया पटापट. काही काही गोष्टी ना, काही पदार्थ ना कधी मी काय नाही ना जास्त करून सगळी फसगंमत जाता. आता बघा काय केलं आता, वारायला वारायला. किती उलो घातले तुका आता?
काय म्हणतो, खूप दिवसांनी.
बाकी का
मस्त.
बघले आता मग परतान भरलं कोणतं म्हटलं दशावतारी हा बाहेर तुला तेव्हा म्हटलं हटकूया.
काय मग बाकी?
मागीर चालला बरा खंय काम चालू हा?
चाललो का दोडामार्गाक?
कुठं हा जरा यंदा खंयची कंपनी चालला?
यंदा नाही कोणाकडे.
नातलो नातलो
आराम.
नाचलोय नाही यंदा कोणा. सध्या कामा पेंटिंग.
चालू हा सध्या मा.
म्हणून ह्या एक वर्ष ठरवलं जरा एक बिल्डिंगचं काम घेतलं.
हां बरोबर.
बाकी बरोबर आहे, खूप दिवसांनी दिसलो.
चला मित्रांनो, अजूनही आपण kudalमध्ये जाऊ आणि जर आपल्या करामती मित्र आहोत ते बघा.
ते मग कोण गेला?
राव रे चा खैती दुपारचे 12:30 वाजले ना चाय पिता बघा.
It's hot.
आणि आम्ही काही ताक घेतला. अमित दादा, आशिष नाटळकर आणि इकडे पण असं.
हा मला
तर आता थोडा वेळ आम्ही इतर हॉटेलमध्ये थांबतो.
आंबट दूध पितो आम्ही. हां बोला.
kudal बस स्टँडच्या समोर आहोत एकदम.
ताक ना, आंबट दूध.
ओके, ठीक आहे, करतो ना.
काय करशील का?
उद्या चालू आहे बँक?
सावकाश.
ताक ताक काय सांगशील रोशन?
हां, मग चालेल, येतो, परवा येतो.
ताक कसा करतो सांग त्यांना.
शिगम्याबद्दल काहीतरी सांग.
हा, शिमग्याक बाबांनी यावा. ए मध्ये ग्लासासाठी शिमग्याक मात्र यावा.
चालेल चालेल. ठीक आहे, ओके.
15 मार्च मांडूत्सव नेरूळच्या, नक्की यावा सगळ्यांनी. मी असतले, माका हाक मारा.
आणि गाणी काय ना?
ही व्हिडिओ येत, ही व्हिडिओ येतली 18 तारीखला.
यावा नंतर बघा, सगळ्या भेटतात.
सुवर्ण कोकणचे मालक आशिष नाटळकर अरे बघा, आणि आपले अमित वेंगुर्लेकर ब्लॉग्स.
ते लेजंड, लेजंडरी.
लेजंड नको, मी जास्त फोकस ह्याच्यावरती आहे, कारण हो एक सारखं दिसतो ना माका, व्हिडिओत घे व्हिडिओत घे.
बॉम्बलाईट, बॉम्बलाईट.
ए रोशा, Rosha, Shivaji the boss.
Local boy journey with Rosha. चला मित्रांनो, आता आम्ही जे जे व्हिडिओ म्हणजे NH 63 highway काय म्हणतात, कोल्हापूर आंबोली जा सगळे जे घाट आहात ना, ज्याचे व्हिडिओ बघतो ना गाडीमधून सध्या, तो आपलो आशिष नाटळकर, त्याच्या आपण नवीन गाडीमध्ये बसलो आणि वाटता आणि असे जे व्हिडिओ बनत असतात.
गगनबावडा येऊचो हा. नवीन नवीन घाट येऊचो हा.
हे बघा आशिष भाई काय म्हणता,
आशिष दादा नाटलकर.
चला म्हणजे
आज काय व्लॉग वगैरे काय शूट करूक ना?
आज नाही करूच होतो, पण हे आपलं शेड्यूल एक दोन दिवस असं पुढे पुढे जायत होता ना, त्याच्यामुळे ज्याचे व्हिडिओ बनवचे होते ते आज त्यांका वेळ नाही.
ओके
मी नाहीतर त्यांका रविवारी सांगितलेले आणि नंतर बुधवारची डेट दिलेली आहे. त्यामुळे आजचं आता माका डायरेक्ट आहे ना शिरगावात जाऊ काय होळीच्या व्हिडिओसाठी.
ओके ओके. तर अशी गोष्ट असा.
केव्हा ही नंदू अपना, हे आवाज देते का नंदू?
अरे पण कधी केव्हा खय हो? <laughs> काय या
आलो 5 मिनिटात.
नेरातलंच आमच्या माणूस.
कधी केव्हा ही नंदू अपना.
भारी आहे ना.
रिक्षा घेऊ का होतो तू?
कधी कधी रात्री 2 वाजता फोन करायचा.
त्याच्यावर लिहिलेला होता, मी म्हटलं तू तुझ्या मनाचं बोलतोय.
हो, मी तर आज वाटत नाही रे सोन्या.
काय समीर, मी आता नाही ऐकलं आता तुझा.
तू घेऊ का होतो रिक्षा द्यायची?
अरे मी माझ्या व्हिडिओच्या ह्याच्यात आहे रे, तुका माहित नाही, ब्लॉगरला माहित ना. चला वेताळ बांबर्डेमधून आपला आशिष दादांनी ड्रॉप केल्या. चला मित्रांनो, खूप वेळ मित्रांबरोबर घालवलो kudal मध्ये आणि आता पोचलोय वेताळ बांबर्डेमध्ये, जिकडे आपल्या मित्राचा घर हा. आणि एक आपले यूट्यूबमुळे ओळख झाली अजून एक प्रदीप दादा, तर त्यांच्याकडे पण जायचा. तर मित्रांनो या बघू शकतात श्रीदेव वेतोबा मंदिर आहे. बघूया किती वेळ जातात तो. कसला निभार लागताना इतकी गरमी, हुलप मारता हुलप. मस्त सावळेक थांबले कारण वाट बघताय प्रदीप दादाची. प्रदीप दादा, प्रदीप भाई.